हरिओम. समाधीपाद सूत्र क्रमांक एकोणचाळीस. यथा अभिमत ध्यानात् वा, अर्थात किंवा ज्या विषयावर साधकास श्रद्धा आणि प्रेम आहे त्यावर ध्यान केल्याने चित्त स्थिर होते. या सूत्रामध्ये पतंजली असं सांगतात की हा एक अंतिम उपाय आहे चित्त स्थिर करण्यासाठी. चित्त स्थिर करण्याचे सर्व उपाय प्रत्येकासाठी समान नसतात. प्रत्येक साधकाची वृत्ती, श्रद्धा आणि आवड वेगवेगळी असते. म्हणून पतंजली असे म्हणतात, ज्यावर तुझे मन सहज लीन होते, तुझ्या श्रद्धेचा विषय जो आहे त्यावरती मन एकाग्र कर. ध्यान हे केवळ एका विशिष्ट देवतेवर, मंत्रावर किंवा तंत्रावरच व्हावे असे नाही. प्रत्येक व्यक्तीला जे प्रिय आणि प्रेरणादायी वाटते, ज्याच्यावरती प्रेम आणि भक्ती आहे, त्या विषयावर, त्या रूपावर किंवा त्या तत्वावरती ध्यान करावे. कोणासाठी श्रीकृष्ण जास्त प्रिय असू शकतो, कुणासाठी प्रभू श्रीराम जास्त प्रिय असू शकतात, कोणासाठी त्यांचे गुरु जास्त प्रिय असू शकतात, कोणासाठी शिव हे त्यांचं दैवत असू शकतं, कोणासाठी प्रकाश, कोणासाठी शांतता, कोणासाठी आत्मा, तर काहींसाठी सत्य किंवा प्रेमाचा अनुभव. जो काही विषय तुझ्या अंतःकरणाशी सुसंवादी आहे त्यावरती ध्यान केल्याने चित्त आपोआप स्थिर होते. यथाभिमत म्हणजे स्वतःच्या अंतःकरणातील श्रद्धेनुसार ध्यान हे हृदयाशी जुळलेले असावे, तत्वज्ञानाने किंवा दबावाने नाही. जेव्हा साधक आपल्या श्रद्धेच्या विषयात लीन होतो तेव्हा त्याच्यात अहंभाव विरघळून जातो आणि त्या ठिकाणी आत्मप्रकाश प्रकट होतो. एखादा साधक प्रकाशाचा ध्यान त्याला प्रिय असतं, तो ध्यानात बसला की तेजस्वी प्रकाश पाहतो आणि त्या तेजामध्ये त्याचं मन विरघळून जातं. दुसरा साधक आहे, त्याला गुरुचरणाचा विचार करतो आणि त्यात त्याचं मन शांत होतं. तिसरा साधक श्वासावरती ध्यान करतो आणि त्यातून त्याला आत्मशांतता मिळते. ही सर्व यथाभिमत ध्यानरूपेच आहेत.
इथं पतंजली असं सांगतात की तू ध्यानात बसताना तुझ्या मनाला सर्वात प्रिय आणि शांतता देणारा विषय निवड. तोच तुझा यथाभिमत ध्यान विषय असेल, जो मनाला सहज शांतता देईल आणि तेच तुला आत्म्याच्या जवळ नेईल. ध्यान ही काही जबरदस्ती नाही आहे, तर ध्यान ही प्रेमाची खूप खोल अशी गहराई आहे. जेव्हा ध्यानप्रिय बनते तेव्हा चित्त स्थिर आणि समाधानी होते. धन्यवाद.